साहेब यांनी जी मसुदा काढला आहे मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याबाबत ज्या ओबीसीतलं आरक्षण मराठा समाजाला देत असताना ह्या ओबीसी गुरगरिबांचा न विचार करता आज ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ म्हणून ह्यांनी जाहीर केलं पण एक या विषयावर सोळा तारखेला ज्या ओबीसी बांधवांना हरकती दाखल करायच्या आहेत या सर्व महाराष्ट्रातल्या ह्या आमच्या पुणे जिल्ह्यातल्या आमच्या तालुक्यातल्या सर्व ओबीसी बांधवांना आम्ही आवाहन करतो की गेल्या तारखेला मुख्यमंत्र्यांनी जो मसुदा काढला आहे ओबीसीच्या आरक्षणमध्ये मला तसा मला देण्याबाबतचा या संदर्भात सोळा तारखेला शेवटची मुदत आहे हरकत देण्यासाठी तर या महाराष्ट्रातल्या ह्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सर्व ओबीसी बांधवांना आम्ही जाहीर आवाहन करतो की तुम्ही ह्या हरकती सोळा तारखेच्या आत सर्व दाखल कराव्यात चार प्रतीमध्ये दाखल कराव्यात मुख्यमंत्र्याला एक आयोगाला गृहमंत्र्याला आणि एक तहसीलदारला तहसीलदारला का द्यायची तर आपल्या तालुक्यातसुद्धा त्याची नोंद असली पाहिजे की आम्हीसुद्धा ह्या इंदापूर तालुक्याच्या वतीने कमीत कमी दोन ते तीन हजार जोडप्यांचा एक संच घेऊन सावतामाली मंदिरापासून मोर्चामध्ये रूपांतर करून त्या ठिकाणी आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये सर्व ओबीसी बांधव जाऊन त्या ठिकाणी आम्ही ती हरकती दाखल करणार आहोत तरी येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बांधवांना आमचं आव्हान आहे की येणारा काळ हा ओबीसीसाठी भयानक आहे जर हा मराठा समाज मध्ये आला तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्या सत्ता त्यांच्या ताब्यात आहेत शिक्षणामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये असेल सामाजिक क्षेत्रामध्ये असेल ह्या सगळ्या विषयाला ओबीसीला भयानक ओबीसीची परिस्थिती होऊ शकते त्यामुळं ओबीसी बांधवांनी न चुकता न डगमगता या हरकती दाखल केल्या पाहिजे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे ओबीसी आरक्षण वाचेल आज ह्या ओबीसी बांधवांना एवढं मोठं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं असताना या ओबीसी बांधवा बांधवाने ह्यांचं ह्यांनी गंभीर गंभीरतेने ह्याचा विचार केला पाहिजे जर आज बाबासाहेबांनी जर हे घटनेमध्ये तीनशे चाळीस कलमाखाली हे ओबीसीला आरक्षण दिलं नस नसतं तर आज ह्या ओबीसीची अवस्था काय झाली असती आज असणारा ह्या देशामध्ये असणारा सत्तर पंच्याहत्तर टक्के ओबीसी समाज असताना सुद्धा ह्याचा हे राजकीय पक्ष विचार करू शकत नसल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या राजकीय पक्षांनी ओबीसी समाजाला विरोध केला आहे या राजकीय पक्षाला ओबीसींनी त्याची जागा दाखवून देण्याची गरज आहे चोवीस उद्या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या ओबीसी मध्ये ज्या ज्या पक्षाने ओबीसीला मदत केली आहे आरक्षणच्या संदर्भात या पक्षाच्या पाठीमाग उभं राहिलं पाहिजे ज्या पक्षाने ओबीसीला दाव <laughs> आज शिंदे हो सरकार आज हे सगळ्या ओबीसीच्या मतावर आज शिंदे मुख्यमंत्री होत असताना त्यांनी आमच्या ओबीसीचा विचार केलेला नाही की बाबा आज कितीतरी गरीब लोक आहेत तीनशे शहात्तर जाती ओबीसी मध्ये असताना या काय मेंढपाळ असतील धनगर असेल वांजारे असेल न्हावे असेल साळे असेल कुळे असेल अशा तीनशे शहात्तर जाती कितीतरी गरीब आहेत की रोज केल्याशिवाय त्यांना खाणं मिळत नाही अशा समाज असताना सुद्धा आमचा न विचार करता मुख्यमंत्र्यांनी या ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण द्यायचा म्हणून हा मसुदा काढलेला आहे त्यामुळं सर्व ओबीसी बांधवांनी ही हरकती नोंदवणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व ओबीसी बांधवांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला ज्या आपल्या जीवावर गेली पंच्याहत्तर वर्षे राज्य करत असणारा मराठा समाज आज मुख्यमंत्री झाला उपमुख्यमंत्री झाला मुख्यमंत्री झाले मंत्री झाले खासदार झाले आज ह्या ओबीसीच्या जेव्हा होत असताना आज आपल्याला आपल्या आरक्षणावर गदा आणायचा हेच पक्ष हेच मराठा समाज आपल्या आरक्षणावर गदा आणत असताना येणाऱ्या काळामध्ये ह्यांची जागा ह्यांना तुम्ही दाखल्याशिवाय राहणार नाही आणि उद्याच्या सोळा तारखेला आपल्या सर्व ओबीसी बांधवांनी ते हरकती दाखल करून तेरा तारखेला इंदापूर तालुक्याच्या वतीने आम्ही ह्या शासनाच्या ह्या मुख्यमंत्र्या शासनाच्या नाही मुख्यमंत्र्याच्या विरोधात सर्व कमीत कमी दोन ते तीन हजार महिला जुडपी या ठिकाणी आम्ही येऊन त्यांच्या विरोधात निषेध निषेध सभा घेऊन त्या ठिकाणी आम्ही हरकत दाखल करणार आहेत तर सर्व माझ्या ओबीसी बांधवांनी तेरा तारखेला ह्या मोर्चासाठी उपस्थित राहून आपल्या हरकती दाखल करायच्या कर कर या ठिकाणी एवढंच बोलतो व थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र